नमस्कार, अ, स्वागत आहे आपलं आज भगवा प्रांत न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये. माझं नाव आफरीन बागवान. अ, आज आपल्यासोबत अ, आपल्या कार्यालयास भेट द्यायला आहे आलेले आहेत सुनील देवकर, समाजसेवक. आज जो आरक्षणाचा अ, मुद्दा चालू आहे आणि काल जे मोर्चा झालेला आहे त्या चळवळीबद्दल सुनील देवकर सरांचा काय मत आहे आपण जाणून घेऊया.
नमस्कार. प्रथमतः भगवा प्रांत न्यूज चॅनलचे मुख्य संपादक उमेश भाऊ काळे यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी माझे या ठिकाणी स्वागत केले आणि त्यांनी जे नवीन चॅनल चालू केले आहेत भगवा प्रांत, या भगवा प्रांत न्यूजच्या चॅनलच्या सर्व प्रतिनिधींना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि त्यासोबत सर्व प्रतिनिधी आणि भगवा प्रांत न्यूज चॅनल आणि भगवा प्रांत पेपर या दोन्ही प्रतिनिधींना आणि मुख्य संपादक उमेश भाऊ काळे यांना शुभेच्छा देतो. हे जे चॅनल भाऊंनी सुरुवात केले आहेत ते खरं तर तळागाळातील लोकांना, जे ज्या लोकांची दखल मीडिया आजकालची मीडिया घेत नाही त्या लोकांसाठी हे जे चॅनल आहे हा वरदान ठरलेला आहे. भाऊंनी तळागाळामध्ये जाऊन ह्या चॅनलचे प्रसार केले आहेत, त्याबद्दल मी भाऊंचे खूप आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये गोरगरीब वंचित घटकांवर जो अन्याय होईल ते त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे प्रतिनिधी करत आहेत, याचा मला खूप अभिमान आहे. झाली गोष्ट कालच्या धनगर एस टी अंमलबजावणीची. काल जो मोर्चा जालना येथे झाला तो ना भूतो ना भविष्य असा मोर्चा धनगर समाज बांधवांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित होऊन त्या ठिकाणी केला. त्याबद्दल खरं सांगायला गेलं तर दोन हजार चौदामध्ये भाजपचे तत्कालीन विरोधी पक्षनेते, प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बारामती झा बारामतीमध्ये झालेला जो धनगर समाजाचा मोर्चा होता, आंदोलन होतं, त्या ठिकाणी भेट देऊन धनगर समाजाला बेलभंडारा उधळून त्यांनी सांगितले होते की तुमचा प्रश्न मला समजलेला आहे आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही आम्हाला सत्तेवर बसवलं तर तुमचा प्रश्न आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही मार्गी लावू. परंतु देवेंद्र फडणवीस यांचे सरकार गेले दहा वर्ष झाले आज सत्तेत आहे. त्या गोष्टीबद्दल देवेंद्र फडणवीस एक शब्दही काढायला तयार नाहीत. त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो की जसं धनगर समाजाने तुम्हाला पाठीशी राहून या महाराष्ट्राच्या गादीवरती बसवले आहेत, त्याच पद्धतीने तुम्हाला महाराष्ट्राच्या गादीवरून खेचल्याशिवाय धनगर समाज येणाऱ्या काळामध्ये शांत बसणार नाही. त्यामुळं त्यांना निर्वाणीचा इशारा आमच्या समाज बांधवांनी दिला आहे की एक ऑक्टोबरला आम्ही संपूर्ण राज्यभरात रास्ता रोको करणार आहोत. आणि मला या चॅनलच्या माध्यमातून, भगवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून मला सर्व धनगर समाजातील युवक आणि युवतींना सांगण्या सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आमचे उपोषणकर्ते माननीय श्री दीपक भाऊ बोराडे यांनी जे आपल्याला सांगितलं आहे की येणाऱ्या एक एक तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं टोल नाके आहेत, जिथं जिथं नॅशनल हायवे आहेत, ते हायवे अडवून आमचा आक्रोश हा सरकारच्या कानापर्यंत गुंजला पाहिजे, अशी आमची समाज माध्यमांना विनंती आहे. आणि या चॅनलबरोबर मी सर्व चॅनलला विनंती करतो, काल मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये कोणत्याही प्रकारचे चॅनल न्यूजवाले चॅनलने ती बातमी दाखवली नाही, परंतु आमच्या समाज बांधवांच्या लोकांनी आवाज उठवल्यानंतर संध्याकाळी सातच्या नंतर ती बातमी दाखवली गेली. हा आवाज आमचा दाबण्याचा प्रयत्न सरकारने करू नये आणि आम्ही दाब दबणार देखील नाही. त्यामुळे मी सर्व चॅनलच्या संपादकांना मी नम्र विनंती करतो की आमची ही जी मागणी आहे एस टी आरक्षणची, ही मागणी आमची घटनादत्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये तरतूद केलेली, ही आमची मागणी संविधानाला पकडून आहे. त्यामुळं मी आमची प्रामाणिक मागणी आहे ही सरकारने ओळखून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही त्यांना नम्र विनंती करतो.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.